नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. हो लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, जी की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. ती अपडेट के वाय सीसाठी आलेली आहे आणि ज्यांची के वाय सी के वाय सी करण्याची बाकी आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तरी अपडेट काय आहे हे अदितीताई तटकरे यांनी स्वतः अपडेट दिलेले आहे, तरी मी तुम्हाला अपडेट वाचून सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अपडेट आहे मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana के वाय सी प्रक्रियेबाबत. राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती, इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींना ई के वाय सी पूर्ण करणे शक्य झाले नव्हते, त्याच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. हो, योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींना त्वरित ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी अशी ह्या अपडेटमध्ये माहिती आहे. विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाही नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल या वेबसाईटमध्ये करण्यात आलेले आहे. धन्यवाद.